नमस्कार आणि सप्रेम जय भीम. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या सव्वीसाव्या भागात आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मागील भागात आपण पाहिले औरंगाबादच्या वेरूळ लेण्यांना आमची भेट. या भागात आपण पाहणार आहोत डॉक्टर आंबेडकरांचे शैक्षणिक कार्य आणि हिंदु कोड बिल. डॉक्टर आंबेडकरांचे शैक्षणिक कार्य. अस्पृश्य समाजाला उद्धारण्याचा मार्ग म्हणजे अस्पृश्यांमध्ये शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार करणे हा होय, याची डॉक्टर साहेबांना पूर्ण जाणीव होती आणि त्याच उद्देशाने एकोणीसशे अठ्ठावीस साली त्यांनी डिप्रेस्ड क्लासेस एज्युकेशन सोसायटी स्थापून दोन वसतिगृहेही चालू केली. पुढे एकोणीसशे सेहेचाळीस साली पीपल्स एज्युकेशन सोसायटी स्थापन करून वीस जून एकोणीसशे सेहेचाळीस रोजी मुंबईत सिद्धार्थ महाविद्यालय स्थापन केले. त्यानंतर मागासलेला भाग म्हणून मराठवाडा येथे शैक्षणिक केंद्र उभारण्याच्या दृष्टीने औरंगाबाद येथे महाविद्यालय सुरू करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्यांच्या प्रयत्नांना यश येऊन मिलिंद कॉलेज अस्तित्वात आले. मराठवाड्यासारख्या दुर्गम ठिकाणी सर्वप्रथम महाविद्यालय काढणारे डॉक्टर साहेब होत, याची जाणीव ठेवली पाहिजे. मुंबईतील सिद्धार्थ महाविद्यालय व औरंगाबादचे मिलिंद महाविद्यालय ही डॉक्टर साहेबांच्या शैक्षणिक कार्याची चिरंतर स्फूर्ती देणारी स्मारकेच आहेत. मुंबई विद्यापीठाच्या इतिहासात सर्वप्रथम सकाळचे कॉलेज सुरू करणारे सिद्धार्थ हे एकमेव कॉलेज होते. त्यामुळे नोकरी करून शिकता येत असे. या मॉर्निंग कॉलेजचा फायदा अस्पृश्य व सवर्ण अशा सर्व थरातील विद्यार्थ्यांना झाला. त्यामुळे नोकरी करून उच्च पदव्या मिळवणारे अनेक विद्यार्थी नोकरी सांभाळून उच्च शिक्षण प्राप्त करू शकले. याचे श्रेय डॉक्टर साहेबांच्या अथक परिश्रमांना आणि त्यांच्या दूरदृष्टीला आहे. मिलिंद महाविद्यालय औरंगाबाद येथे सुरू करावयाच्या महाविद्यालयासंबंधीचे नकाशे डॉक्टर साहेबांनी एका इंजिनियरकडून फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नासमध्येच तयार करून घेतले होते. नकाशावर खुणा करून त्या जमिनीसंबंधीच्या सर्वे नंबरासहित सर्व माहिती औरंगाबादच्या कलेक्टर ऑफिसमधून मिळविण्यास तसेच त्याच्या किमतीसंबंधीची माहिती कळविण्यास साहेबांनी भाऊराव गायकवाडांना लिहिले. तसेच महाविद्यालयासाठी हव्या असलेल्या जमिनी खाजगी व्यवहाराने मिळत नसतील तर कलेक्टरला समक्ष भेटून त्या जमिनी सार्वजनिक कारणाकरिता ताब्यात घेण्याबाबत ते हैदराबाद सरकारला शिफारस करू शकतील किंवा काय ते पाहण्यास सांगितले. आपल्याला कल्पनाच आहे की पुढे डॉक्टर साहेबांनी अत्यंत मेहनतीने औरंगाबादच्या ओसाड रानावर भव्य महाविद्यालय उभे केले. त्याचे नाव पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे कॉलेज असे होते. त्या महाविद्यालयाचे नाव मिलिंद ठेवण्यास व आसपासच्या भव्य व विस्तीर्ण परिसराला नागसेन वन हे नाव देण्यास मीच कारणीभूत आहे, हे मी अभिमानाने नमूद करते. त्याचे असे झाले की कॉलेजचे नाव काय ठेवावे म्हणून एकदा आमची चर्चा चालली होती. मी कॉलेजचे नाव मिलिंद या बौद्ध विद्वानाचे आणि आसपासच्या परिसराचे नागसेन या दुसऱ्या विद्वान बुद्धानुयायाचे नाव सुचविले. डॉक्टर साहेबांनाही ते आवडले. त्याप्रमाणे कॉलेजचे मिलिंद महाविद्यालय असे नामकरण करण्यात येऊन आसपासच्या परिसराला नागसेन वन असे नाव देण्यात आले. डॉक्टर साहेबांची प्रकृती. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात डॉक्टर साहेब फारच आजारी पडले. मला आठवते की एका रविवारी त्यांची प्रकृती अतिशय खराब झाली होती. सांधेदुखी, दातांचा त्रास आणि रक्तदाब यांनी ते अतिशय हैराण होते. शरीरातील साखरेचे प्रमाणही अतिशय वाढले होते. त्या रविवारी मी अखंड रात्र जागून त्यांचे हातपाय दाबण्यातच काढले. जवळजवळ दहा बारा दिवस ते अंथरूण धरून होते. या संबंधात ते दादासाहेब गायकवाडांना लिहितात, न्यू दिल्ली, अकरा एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास. प्रिय भाऊराव, तुम्ही व श्री चित्रे जेव्हा औरंगाबादला गेला होतात त्याचवेळी मी येथे दिल्लीत अतिशय आजारी पडलो होतो. रविवार दिनांक तीन एप्रिल हा जीवावरचा दिवस निघून गेला. मी आता जरा ठीक आहे. मी हल्ली कामही करू शकत नाही वा बाहेरही पडू शकत नाही. आपला भीमराव आंबेडकर. हिंदू कोड बिल. राज्यघटनेचे काम हातावेगळे केल्यावर डॉक्टर साहेबांनी दुसरे अत्यंत महत्त्वाचे कार्य हाती घेतले आणि ते म्हणजे हिंदू कोड बिल. डॉक्टर आंबेडकर हिंदूंविरुद्ध होते असा अपप्रचार केला जातो, तो धादांत खोटा आहे. वस्तुस्थिती अशी आहे की डॉक्टर साहेबांनी हिंदूंवर जेवढे उपकार केले आहेत तेवढे अस्पृश्यांवर देखील केलेले नाहीत. हिंदू धर्मातील खुळचट कल्पना व मानव उन्नतीच्या आड येणाऱ्या धार्मिक रूढींवर त्यांनी निकराचा हल्ला करून समाज जागृत केला. हिंदू समाजात समता प्रस्थापित करण्यासाठी प्रकृतीचीही पर्वा न करता हिंदू कोड बिल तयार केले. हिंदू कोड बिलात त्यांनी स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीने हक्कदार बनविले. पुढे हिंदू कोड बिलाचेच वेगवेगळे कायदे होऊन स्त्रियांना समान हक्क आणि स्वातंत्र्य प्राप्त झाले. हिंदू धर्मातील अनिष्ट बाबींवर प्रखर टीका करून समाजाच्या डोळ्यात त्यांनी झणझणीत अंजन घातले आणि त्यामुळेच हिंदूंची प्रगती दिसत आहे. मी स्वतः स्त्री असल्याने स्त्री मनाची मला चांगलीच कल्पना असणे साहजिकच आहे. त्यामुळे हिंदू कोड बिलासंबंधी डॉक्टर साहेब व माझ्यात नेहमीच चर्चा होत असे. डॉक्टर साहेबांना स्त्री शिक्षण, स्त्री स्वातंत्र्य, स्त्री मुक्ती यांची सदैव तळमळ लागलेली असे. स्त्री मुक्तीचे ते कट्टर पुरस्कर्ते होते. मला अतिशय अभिमान वाटतो की मी अगदी सुरुवातीपासूनच स्त्री स्वातंत्र्याचा कट्टर पुरस्कार करीत राहिले आहे.
हिंदू कोड बिलाचे काम चालू असताना मी माझी मते अगदी हिरिरीने मांडत असे. डॉक्टर साहेबांना देखील माझ्या विचारांचे आणि मतांचे मोठे कौतुक वाटे. बायकांनी आपल्या विवाहाची खूण म्हणून मंगळसूत्र घालावे हे मला आजही पटत नाही. डॉक्टर साहेबही याच विचारांचे होते. आपण आजवरच्या माझ्या सर्व छायाचित्रांचे परीक्षण केले तर आपल्याला दिसून येईल की मी कधीही मंगळसूत्र घातलेले नाही. विशेष म्हणजे डॉक्टर साहेबांनी मला कधीही मंगळसूत्र आणून दिले नाही किंवा घालण्याची जबरदस्तीही केली नाही. तसेच मी देखील ते मागितले नाही किंवा ते घालण्याचा हट्टही धरला नाही. लग्नाआधी त्यांनी मला एक गळ्यातील चैन पाठवली होती. त्यात अँकर होता. तीच चैन मी वापरीत असे. डॉक्टर साहेब मला नेहमी म्हणायचे, अस्थिर व भरकटणाऱ्या जहाजाला स्थिर करण्यासाठी नांगर असतो तसा तू माझा नांगर आहेस. तुझ्यामुळेच माझ्या अस्थिर जीवनाला स्थैर्य लाभले आहे. मी स्त्री असल्याने मला स्त्रियांच्या हाल अपेष्टांची चांगलीच कल्पना होती. विशेषतः नवऱ्याने टाकून दिलेल्या निराधार स्त्रियांचे सासरला आणि माहेरलाही काय हाल होतात याची जाणीव मी डॉक्टर साहेबांना करून देत असे. घटस्फोटितांची पोटगी आणि संपत्तीत समान हक्क या दोन बाबी मी अगदी ठामपणे मांडीत असे. हिंदू कोड बिलात पोटगी, समान हक्क, संपत्तीत समान वाटा व द्विभार्या प्रतिबंध या मुद्द्यांवर मी नेहमी भर देत असे. मला अभिमान वाटतो की हिंदू कोड बिलात माझा देखील काकडभर का होईना पण निश्चित वाटा आहे, हे मला नम्रपणे नमूद करावेसे वाटते. हिंदू कोड बिल तयार करण्यात डॉक्टर साहेब अगदी गढून गेले होते. आमच्या बंगल्यातील एक खोली हिंदू धर्मग्रंथ व तत्सम ग्रंथांनी भरून गेली होती. संस्कृतवर विशेष प्रावीण्य असलेले काही विद्वान धर्मग्रंथातील विवेचनांचे व श्लोकांचे भाषांतर करण्यास साहेबांनी नियुक्त केले होते. धर्मग्रंथावरील देशविदेशातील भाषांतरे, टीकात्मक ग्रंथ यांनी संपूर्ण खोली अक्षरशः ठासून भरली होती. हिंदू धर्म पंडितांबरोबर साहेब चर्चा करून त्यांच्या शंका कुशंकांचे निवारण करीत अखंड चर्चा व वादविवाद यातून मार्ग काढीत. हिंदू कोड बिल तयार होत होते. एवढी प्रचंड मेहनत घेऊन तयार केलेल्या हिंदू कोड बिलाचा शेवट काय झाला हे आपल्याला माहीतच असेल. तरीही प्रस्तुत ग्रंथात योग्य त्या ठिकाणी मी त्याचा सविस्तर मागोवा घेतलाच आहे. यावरून कल्पना येईल की ते बिल कशा प्रकारे डावलण्यात आले. वस्तुतः त्यातीलच कलमे थोडी थोडी करून पुढे संमत करून घेऊन सत्तारूढ काँग्रेस पक्षाने त्याचे श्रेय घेतले, परंतु त्यांच्या मूळ कर्त्याला हिंदू कोड बिलाचे श्रेय मिळू दिले नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. सिद्धार्थ महाविद्यालयात हिंदू कोड बिल.
दिल्लीत हिंदू कोड बिलाचे काम, औरंगाबादला कॉलेजसाठी जमीन वगैरेची व्यवस्था पाहणे असे चालू असताना आम्हाला मुंबईलाही यावेच लागत होते. आमचा मुंबईचा दौरा विशेषतः दोन कारणांसाठी असे. पहिले कारण म्हणजे सिद्धार्थ महाविद्यालयाच्या प्रगतीच्या दृष्टीने कामकाजासाठी किंवा पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या गव्हर्निंग बॉडीच्या मीटिंगसाठी व दुसरे कारण म्हणजे डॉक्टर साहेबांच्या प्रकृतीची तपासणी करून घेण्यासाठी. सिद्धार्थ कॉलेजच्या प्रगती व भरभराटीसाठी ते अहिर्निश धडपड करीत. कॉलेजने आयोजित केलेल्या खास कार्यक्रमांना जातीने उपस्थित राहण्याचा त्यांचा कटाक्ष असे. सिद्धार्थ कॉलेजने बुधवार दिनांक अकरा जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी एक कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते साहेबच होते. साहेबांनी हिंदू कोड बिलावरच बोलायचे ठरविले होते. मी त्यांना नेहमीच आग्रह करीत असे की प्रत्येक सभेत वा बैठकीत आपण हिंदू कोड बिलाबद्दलच्या शंका निरसन करून त्याचा प्रचार करायला पाहिजे, म्हणजे जनमत जागृत होईल. त्या दृष्टीने साहेबांनी हा विषय निवडला होता. सिद्धार्थ महाविद्यालयाच्या लोकसभेसमोर हे व्याख्यान सकाळी साडेआठ वाजता आयोजित करण्यात आले होते. हिंदू कोड बिलासंबंधीचे विचार साहेबांनी व्यक्त केलेले असल्याने त्यातील महत्त्वाचा भाग देणे संयुक्तिक होईल. डॉक्टर साहेब म्हणाले, हे कोड बिल अगदी क्रांतिकारक स्वरूपाचे आहे असे विरोधक म्हणतात, पण ते चूक आहे. हिंदू समाजातील ज्या अनेक इष्ट व अनिष्ट चालीरीती आहेत त्याचा समाजाच्या हिताच्या दृष्टीने व्यापक विचार करून हे कोड तयार केले आहे. हा जो विरोधकांचा प्रचार चालू आहे तो चूक आहे. जाती जातींच्या चालीरीतींवर सरकारला कायदे करण्याचा हक्क नाही असा जो विरोधकांचा दुराग्रह आहे तो चूक आहे. जाती जातींच्या हितासंबंधी कायदे करणे हा सरकारचा अग्रहक्क आहे. भारताच्या घटनेत अशी स्पष्ट तरतूद केलेली आहे की देशाला उपयुक्त अशी मुलकी कायद्याची संहिता सरकारने तयार करावी. हिंदू कोड बिलातील एकत्र कुटुंब पद्धती आणि स्त्रियांचा मालमत्तेवरील समान अधिकार या दोन बाबी वादग्रस्त ठरल्या होत्या. काँग्रेसमधील प्रतिगामी लोकांचा या बिलाला तीव्र विरोध होता. पुढील भागात पाहू. शेड्यूल कास्ट फेडरेशनतर्फे घटनाकार डॉक्टर आंबेडकरांचा सन्मान. भेटू पुढील भागात.